एक सासू आपल्या नवीन सुनेला शेतात ऊसाची लागवड करायला घेऊन जाते. लग्न होऊन फक्त 5च दिवस झाले होते. ऊसाची लागवड करत असताना नवीन सुनेकडून काहीतरी चूक झाली. त्यानंतर त्या सासूने सगळ्यांच्या समोर आपल्या सुनेला झाडले. म्हणून नवीन सुनेला खूप राग आला आणि ती नवीन सून चिडून आपल्या माहेरी निघून गेली. माहेरी गेल्यानंतर त्या सुनेने आपल्या वडिलांना सांगितलं की माझी सासू खूपच विचित्र आहे, मला असं कोणतं तरी औषध द्या की मी ते तिला जेवणात टाकेल आणि माझी सासू मरून जाईल. त्या वडिलांनी आपल्या खिशामधून एक बॉटल काढली आणि आपल्या मुलीच्या हातामध्ये ठेवली आणि सांगितलं की हे एक विषारी विष आहे, तुझ्या सासूच्या जेवणामध्ये रोज थोडं थोडं घाल आणि तुझ्या सासूला दे, एका महिन्यामध्ये तुझी सासू मरून जाईल. ती सून परत आपल्या सासरी निघून आली. ती रोज रात्री जेवणाबरोबर थोडं थोडं औषध टाकत राहिली आणि ते जेवण आपल्या सासूला देत राहिली. आता जवळपास एक महिना होत आला. सासू आणि सुनेचं नातं अधिकच चांगलं झालं. त्यांच्यामध्ये कोणताही वाद नव्हता. आता सुनेला खूपच जास्त भीती वाटत होती की आपणच घातलेल्या औषधामुळे आपली सासू मरणार. ती सून पळतच आपल्या माहेरी गेली आणि आपल्या वडिलांना विचारू लागली, माझ्या सासूला वाचवता येणार नाही का? ती खूप चांगली व्यक्ती आहे, मीच घातलेल्या औषधामुळे आता ती मरून जाईल. त्यानंतर वडील हसले आणि आपल्या मुलीला म्हणाले, ते कोणतेही औषध नव्हतं, एक शुद्ध जल होतं. तात्पर्य, कोणतेही नाते चांगले होण्यासाठी काही वेळ द्यावा लागतो, त्यानंतरच ते नाते टिकून राहते.